साताऱ्यात महिलेला कोयत्याचा धाक दाखवून मंगळसूत्र नेले हिसकावून. साताऱ्यात प्रतापसिंह नगर रस्त्याला हार्मोनी पार्क येथे महिलेला कोयत्याचा धाक दाखवून मंगळसूत्र लुटण्याची घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या तीन अज्ञात इसमांनी कोयत्याचा धाक दाखवून ही जबरी लूट केली आहे. आज पहाटे मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडलेल्या महिलांना लक्ष्य करत लुटमार करण्यात आली असून मेडिकल कॉलेजसमोर ही घटना घडल्याने महिलांमध्ये आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. जीवाच्या भीतीने महिलांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र एका महिला पळताना खाली पडली आणि लुटारूंनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळ काढला. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये महिलांनी जीवाच्या भीतीने आरडाओरडा करत गेटवरून उडी मारली आहे. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून महिला वर्गात प्रचंड घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे.
माणसं बघा ना. खाली आलं की सगळं. गेले होते. काय माहिती भाऊ माणसं. बघा बाहेर ना ते माणसं बघा ना. खाली आलं की सगळं. गेले होते. काय माहिती भाऊ माणसं ते तोडायला. नाही. हा? नाही. हा? काय? नाही हो, गळ्यातलं घेत होते कदाचित. गळ्यातलं घेत होते. अरे मग साधे कुठे रे? खरंच की नुसतं असं खालती यायला पीस. नाही.